प्रत्येक गावातून या रणरागिणी आणि युवकांनी निश्चय केलेला आहे की आमदार महेंद्र शेठ दळवी हे पन्नास हजाराच्या फरकाने निवडून येतील आणि महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्री म्हणून या alibag alibag मुरुड मतदारसंघामध्ये येतील. मित्रांनो, काही विरोधकांनी बरेच दिवस शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर टीका करण्याचा प्रयत्न केला. शेतकरी कामगार पक्षामध्ये दुफळी निर्माण झाली हे सर्व जिल्ह्याला माहिती आहे. एका बाजूला चिऊताई पाटील, दुसऱ्या बाजूला चित्रा पाटील, असा घनघोर युद्ध त्यांच्या घरामध्ये चालू आहे. आणि तिकडे ज्या दोन दिवसामध्ये शेका पक्षा भारतीय जनता पार्टीमधून गौतम शेठची हकालपट्टी होणार आहे, असे लोक या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी यांना चॅलेंज देण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु माझ्या माता बंधू भगिनींना मी सांगू इच्छितो की आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या तोडीला कुठलाही उमेदवार आज या alibag रोड मतदारसंघामध्ये राहिलेला नाही. कारण आज ज्या तुम्ही मोठ्या संख्येने इथे जमला आहात, महेंद्र शेठ दळवी यांना पाठिंबा देण्यासाठी तुम्ही इथे मोठ्या संख्येने जमला आहात. alibag तालुक्यामध्ये कुठली शक्ती आली तरी महेंद्र शेठ दळवी यांना पाडू शकत नाही. महेंद्र शेठ दळवी हे पन्नास हजाराच्या फरकात निवडून येतील. ज्या दोन दिवसापूर्वी माझ्या विरोधात आणि सचिन बुवा विरोधात जो मोर्चा काढण्यात आला चित्रा शिव पाटील यांच्या नेतृत्वाखाली, परंतु त्या मोर्चाला आरडीसी बँकेचे कर्मचारी, पीएनपीचे कर्मचारी आणि अर्बन बँकेचे कर्मचारी आणि सावलीच्या टोकापासून ते रेवतच्या टोकापर्यंत जे शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कर्ज घेऊन आज कर्ज बाजारले असेच कार्यकर्ते या मोर्चाला होता. कारण जो शेतकरी कामगार पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता होता त्याला त्यांची भूमिका मान्य नव्हती आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची लोक त्या मोर्चाला आली नाही. मित्रांनो, टाइम टाइम की बात है, आगे आगे देखो होता है क्या. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी यांना पुन्हा एकदा भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणासमोरचा बटन दाबा, कारण महेंद्र शेठ दळवी हे चोवीस तास आपल्याला उपलब्ध असतात. कधीही रात्रीचं दोन अडीच वाजता फोन करा, त्यांचा फोन कधी स्विच ऑफ नसतो. कारण तुम्ही आता जर बघितला, ही नेते मंडळी जशी पावसामध्ये जी कुत्र्याची छत्री निघतो तशी ही छत्री आता निवडणुका आल्यामुळे निघालेली आहे. तरी सर्व महिला महिला बंधू भगिनींना माझी विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी निवडून येणं हे आपल्यासाठी काळाची गरज आहे. महेंद्र शेठ निवडून आले तर रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून महेंद्र शेठ दळवी येतील. मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की यावेळेला महेंद्र शेठ दळवी यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून देऊया आणि आपला रायगडचा विकास करूया. जय हिंद, जय भारत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.